सरदार लोकांचे त्यांचे गुरु तेग बहादूर यांचा जेव्हा शिर दहन करण्यात आलं होतं दिल्लीमध्ये,
धरणे आंदोलन आहे. बंजारा समाज आरक्षणासाठी, ST आरक्षणासाठी आहे. आपण जाणून घेणार आहे. आपले काही मित्रमंडळ आहे आणि काही पदाधिकारी आहेत, त्यांना विचारू की काय काय त्यांच्या मागण्या तर बंडूभाऊ राठोड आहे, यांना विचारणार आहे की काय मागणी आहे, कशासाठी आपण धरणे आंदोलन करतो?
जे पण यांचा त्याला आम्ही मिटवून टाकू. तरी पण आपल्या समाजाचे बंजारा
जो निजामाच्या काळामध्ये जो
आणि आज दिल्लीमध्ये तिथे
गॅजेट तयार झाला होता, हैदराबाद गॅजेट म्हणून, त्याच्यामध्ये स्पष्ट नोंद आहे की बंजारा समाजाला ST आरक्षणमध्ये प्रथम प्राधान्य देण्यात यावं.
गुरुद्वारा या देशाला आपण
त्यासाठी
एक विशिष्ट जागा दिली.
एकच मागणी आहे का आम्हाला
अरे दादा, तू
बंजारा समाजाला ST मध्ये प्राधान्य देऊन त्या ST मध्ये नोंद करण्यात यावी.
पार्लमेंट जिथे आहे, या देशाचा राष्ट्रपती जिथे राहतो, ती रायसीना हिल पण बंजारा म्हणजे आपली बंजाराची आहे.
त्यानंतर आपण पदाधिकारी आहेत, त्यांना विचारणार आहे की आपण जे आपण धरणे आंदोलन करत आहे, त्या धरणे आंदोलन रणनीती काय आणि आपण सरकारला काय मागणी मांडणार आहे आणि समोर त्यांचं हे राहणार आहे.
आपल्याला द्यायचं नसेल, त्यांच्या हृदयामध्ये जागा नसेल, तर मी आवाहन करतो,
येथे आपल्यासोबत आहे श्याम चव्हाण,
लखीशा बंजाराची जागा आम्हाला परत द्या.
आता आम्ही
आमच्या मनात जागा नाही, तर तुमच्यासाठी पण आमच्या मनात जागा नाही.
सरकारने जर याच्यावरती जर विचार केला नाही, त्याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करू.
आमच्या आम्ही तिकडे आमच्या टाकू, आम्ही आमच्या बघून घेऊ.
लक्ष द्यावं, नाही तर आम्ही आमच्या जातीवर येऊन मग सोटे घेऊन तयार होण्यास
धन्यवाद श्याम चव्हाणजी.
वर्षानुवर्ष
आपले हरीशभाऊ राठोड आहे, त्यांना आपण विचारणार आहे की समोरची रणनीती काय राहणार आहे आणि सरकारची तुम्ही काय मागणी मागून समोरची रणनीती काय ठरवणार आहे या आंदोलनाच्या माध्यमातून?
बंजारा समाज हा भारतात जवळपास 28-29 राज्यात राहणारा समाज आहे आणि या प्रत्येक स्टेटमध्ये ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या आरक्षणाचं त्यांची नमूद आहे.
जातीच्या लोकांना
कुठं SC आहे, कुठं ST आहे, कुठं VJ आहे, कुठं बंजारा समाज NT मध्ये आहे. एकच समाज हा भारतात वेगवेगळ्या पद्धतीनं कसा काय राहू शकतो, हा आम्हाला सरकारला विचारायचा आहे. आणि या भारत देशात बंजारा समाज प्रत्येक स्टेटमध्ये वेगवेगळ्या जातीनिहाय संरचनेमध्ये कसं काय असू शकते, हे आम्हाला सरकारला विचारायचं आहे.
तुम्ही त्यांना आरक्षण दिलं.
बंजारा समाज हा महाराष्ट्रात VJ मध्ये आहे आणि मध्य प्रदेशमध्ये OBC मध्ये आहे, कुठं SC मध्ये आहे, कुठं ST मध्ये आहे. म्हणून आम्हाला सरकारला निवेदन आहे की बंजारा समाज संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात ST मध्ये, ST प्रवर्गात
आम्हाला ST मध्ये प्रवर्गामध्ये टाका.
स्थान द्यावा, असं आम्ही सरकारला मागणी करत आहोत.
पण आपल्या
हे होते हरीश भाऊ. त्यांचं म्हणणं असं आहे की आंध्रामध्ये ST मध्ये आहे, तेलंगणामध्ये ST मध्ये आहे आणि कर्नाटकमध्ये ST मध्ये आहे. असा आमचा समाज असून one nation, one category, one reservation असं यांचं म्हणणं आहे.
पण आपल्यासोबत भेदभाव करत आहे.
मराठाची मागणी पण बंजारा आहे.
येणाऱ्या दिवसात ST आरक्षणचा मुद्दा हिवाळी अधिवेशन दरम्यान गाजणार आहे. कॅमेरामॅन नितेश त्रिपाठीसह कैलास राठोड, Daily News 9, नागपूर.
बंजारा.